नीट परीक्षा दिलेली आहे आणि आता तुमच्या स्कोअरच्या बेसिसवर तुम्हाला engineering admission ओढ लागलेली आहे किंवा इंजिनिअरिंग करावं असं वाटतंय, जेईई मेनच्या परीक्षा दिलेली आहे किंवा जेईई मेन आणि CET या दोन्ही परीक्षा दिलेल्या आहेत किंवा जेईई मेन, नीट आणि CET या तिन्ही परीक्षा दिलेल्या आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांनी जेईई मेन एक्झाम दिलेली आहे, फक्त ज्या विद्यार्थ्यांनी जेईई मेन आणि MHT CET या दोन्ही परीक्षा दिलेल्या आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांनी MHT CET, JEE main आणि नीट या तिन्ही परीक्षा दिलेल्या आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर म्हणजे ज्यांनी दोन परीक्षा दिलेल्या आहेत, जेईई मेन आणि MHT CET, ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर जेईई मेनमध्ये बऱ्यापैकी आहे आणि त्यांचा रँकसुद्धा आलेला आहे, कारण जेईई मेन आणि नीटच्या परीक्षा ज्या विद्यार्थ्यांनी दिलेल्या आहेत त्यांचा रँक आलेला आहे, पण MHT CET ज्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहे त्यांचं फक्त काय आलेलं आहे बेटा, पर्सेंटाईल आलेला आहे. मग फक्त पर्सेंटाईल जो आलेला आहे त्याच्या बेसिसवर रँक येण्यासाठी आपल्याला 17 जुलैची वाट पाहावी लागणार. तर आपण आजच काय करूया की आपल्याकडे जेईई मेनचा रँक आहे पर्सेंटाईल सहित, नीटचा रँक आहे पर्सेंटाईल सहित, तर असे कोणकोणते कॉलेजेस आहेत की जिथे जेईई मेनचा स्कोर कन्सिडर केला जातो किंवा एक एक्सेप्शन आहे की जिथे नीटचा स्कोर पण कन्सिडर केला जातो, तेच आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. नमस्कार, मी साळुंके सर, साळुंके सर केमिस्ट्रीमध्ये आपलं स्वागत आहे. मनापासून धन्यवाद तुमचे, तुम्ही छानपैकी प्रतिसाद देत आहात. पहा, चॅनल ॲनालिटिक्स मी तुमच्या समोर आणलेला आहे. 756 सबस्क्रायबर आहेत. गेल्या 28 दिवसातच तुम्ही भरपूर सबस्क्राईब केलेलं आहे. 515 सबस्क्रायबर झालेले आहेत 28 दिवसांमध्ये आणि व्ह्यूज सुद्धा छानपैकी. असंच सहकार्य तुम्ही केलं पाहिजे. हा चॅनल जो आहे तो चॅनल तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जे शेतकरी आहेत, गरीब कुटुंबातले आहेत, ज्यांना ॲडमिशन कसं करायचं ह्या प्रोसेसविषयी माहिती नाही आहे, त्यांच्यापर्यंत हा चॅनल पोहोचला पाहिजे. ओके, पहा पुढे मी थोडंसं रजिस्ट्रेशन प्रोसेसविषयी सांगेन. जर तुम्हाला MHT CET through registration करायचं आहे, जेईई मेन थ्रू रजिस्ट्रेशन करायचं आहे, तर हे दोन व्हिडिओ त्या अगोदर पहा. एक आहे व्हिडिओ 1 आणि दुसरा आहे व्हिडिओ 2.
ओके, ठीक आहे. आपल्या रेग्युलर वेबसाईटवर येऊया. आपली रेग्युलर वेबसाईट काय आहे? cetcell.mahacet.org ही ती वेबसाईट आहे. आपल्याला कुठे यायचं आहे? ड्रॉपडाऊन मेनूमध्ये कॅपचा, तिथे 2025 2026, ओके, तिथे क्लिक करायचं आहे. पुढचं वेब पेज ओपन होईल. हे ते वेब पेज आहे. या वेब पेजमध्ये लेफ्ट साईडला डाव्या बाजूला जो कॉलम दिलेला आहे टेक्निकल एज्युकेशन, त्यामध्ये अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस. आपण आत्ताच 12वीची एक्झाम दिलेली आहे. अंडर ग्रॅज्युएट कोर्सेससाठी आपण अप्लाय करतोय BE BTech. BE बीटेकवर click करायचं आहे. पुढची वेबसाईट येईल. ही ती वेबसाईट आहे की जी वेबसाईट आपल्याला संपूर्ण ॲडमिशन प्रोसेसमध्ये मदत करणार आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. यामध्ये इथे इन्फॉर्मेशन ब्राउझर तुम्ही बघितलंच असेल, याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत. ठीक आहे, इथे पहा, न्यूज, नोटिफिकेशन, डाउनलोड्स वगैरे सर्व येणार आहे वन बाय वन. आता इथे seat matrix and cut off list of CAP round for previous years, म्हणजे गेल्या काही वर्षातील सीट मॅट्रिक्स आणि कट ऑफ जे आहेत, ऑल इंडिया कट ऑफ आणि MHT CETचे कट ऑफ महाराष्ट्र स्टेटचे, ते इथे दिलेले आहेत. तर इथे मी आज कॅप वनचे AI, इथे AIचे कट ऑफ बघणार आहोत. मग इथे मी व्ह्यू केलं तर पुढची फाईल म्हणजे PDF file open होते. ही PDF file तुम्ही डाउनलोड करू शकता आणि ती डिटेलमध्ये चेक करू शकता. पहा इथे, आता इथे मी काय सर्च केलेलं आहे, कंट्रोल F press करून सर्च करू शकतो आपण. कंट्रोल F कीबोर्डचं बटन, कंट्रोल F करून सर्च करू शकतो. मी इथे टाकलेलं आहे मुंबई. मला टोटल एंट्रीज दिसत आहेत 197 एंट्रीज. ठीक आहे, मी पहिल्या एंट्रीवर आहे. हे कॉलेज आहे institute of chemical technology Mumbai. ठीक आहे, हे ऑफ कॅम्पस आहे, हे सुद्धा आपण डिस्कस केलेला. तो व्हिडिओ जो आहे तो ICTचा व्हिडिओ आहे ना, त्यामध्ये. ठीक आहे, पहा इथे नीट थ्रू ॲडमिशन पॉसिबल आहे का? हो, पॉसिबल आहे. हे पहा, नीट 2024 गेल्या वर्षीच आहे. आणि त्या व्यक्तीला ज्याने नीट दिलेली आहे त्याला इथे पहा कोणत्या कोर्ससाठी ॲडमिशन मिळालेलं आहे, pharmaceuticals chemistry and technology, NEET 2024. ठीक आहे, कट ऑफ काय आहे पहा, ICT आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे NIRF रँकिंगमध्ये ICT हे टॉप रँकिंगला आहे.
पहा काय आहे इथे, तो कट ऑफ आहे 1233. आता हे कट ऑफ कसे असणार बेटा? AR, AR means AIR, all India quota. Okay, all India rank आपण त्याला म्हणतो, ऑल इंडिया रँक. ठीक आहे. पुढे इथे पहा, ICT मध्ये फार्मास्युटिकल झालं, डायस्टफ टेक्नॉलॉजीमध्ये कट ऑफ काय होता JEE main through 44149. आता इथे रँक मी सांगतोय. त्यानंतर oil, oleo chemicals and surfactant टेक्नॉलॉजीमध्ये JEE मेनचा cut off काय होता? 3772. नेक्स्ट फूड इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीमध्ये कट ऑफ काय होता? 1571. त्यानंतर केमिकल, ही सीट नीट थ्रू भरलेली, नीट. ओके, पुढे त्यानंतर इथे पहा, पुढे इथे पहा, ICT मध्ये केमिकल इंजिनिअरिंगची सीट आहे JEE main through, all India cut off काय होता? 1413. Next fibres and textile processing technology JEE main through cut off काय होता? 6058. नेक्स्ट वेट, ICT मध्येच surface coating technology JEE main through cut off काय आहे पहा, 3967. ही PDF available आहे, तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. नेक्स्ट ICT मध्येच फूड इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीचा JEE मेनचा कट ऑफ जो आहे तो 2259. JEE मेनचा कट ऑफ कशामध्ये? Polymer engineering and technology 1740. हे ICTचे कट ऑफ आहेत आणि इतर सर्व कट ऑफ इथे दिलेले आहेत. पहा इथे मी हे मुंबई जस्ट इथे खाली, आता हे Manjara charitable trust Rajiv Gandhi institute of technology इथे कट ऑफ आहे 88 पर्सेंटाईल 11629, इथे 27325. आता हे ITचे कट ऑफ आहेत, मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे, कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचे, artificial intelligence and data science. आता AI and DSचा cut off पहा, JEE मेनचा कट ऑफ 11,877. त्यानंतर इथे खाली wait, Vidyalankar, one of the top institute आहे vidyalankar. बायोमेडिकल इंजिनिअरिंग JEE मेनचा कट ऑफ पहा इथे 76 percentile 24,082. Next electronics and ENTCचा cut off check करा, 11,147, 88.57 percentile आहे. Electronics and computer science ECS ज्याला आपण म्हणतो 90 पर्सेंटाईल 9485 कट ऑफ आहे. त्यानंतर कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा cut off VIT Wadala Pune किती आहे? 93.74 percentile JEE मेनचा, 5573. Information technology 7027. त्यानंतर कॉम्प्युटर इंजिनिअरिंग ठाकूर. ठाकूर हे सुद्धा कॉलेज इम्पॉर्टंट आहे, टॉपचं कॉलेज आहे. लिंग्विस्टिक मायनॉरिटी आहे ते हिंदी. कट ऑफ चेक करा, 91.58 पर्सेंटाईल आणि रँक आहे 7874. हे काही मुंबईमधले आहे. इथे ठाकूरचे अजून कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगचा कट ऑफ पहा, 9228. Electronics and computer engineering 11,176. Mechanical इंजिनिअरिंगचा cut off 24,690. Information टेक्नॉलॉजीचा cut off 10,332. असे भरपूर कट ऑफ ही लिस्ट दिलेली आहे. ओके, तुम्ही हे कट ऑफ चेक करू शकता. तुम्हाला आता संपूर्ण प्रोसेस, कट ऑफ गेल्या वर्षीचे कसे डाउनलोड करायचे, बघायचे, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे. ओके, ठीक आहे. मी जरा अजून एक सर्च करेन, SPIT Sardar Patel. ठीक आहे, आलो. हे पहा, हे आहे SPIT, Sardar Patel Institute of Technology, Andheri. इथे कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगमधून जेईई मेनचा कट ऑफ चेक करा, 98.80 percentile, 613 rank. हा जो आहे एअर आहे, all India rank. Okay, AIR. Next electronics and ENTC काय आहे? 1225. Computer engineering 62652. त्यानंतर कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, वेट, हां, इथे सरदार SPITचं कंप्लीट होतं. हे पुढे Garda foundation, Garda institute of technology, हे रत्नागिरीचं कॉलेज आहे. पहा, इथे कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा कट ऑफ चेक करा, 41.48 पर्सेंटाईल. म्हणजे जेईई मेनमध्ये तुमचा लोअर जरी स्कोर असेल, पण तुम्हाला कॉम्प्युटर इंजिनिअरिंगच करायचं आहे, AIMLच करायचं आहे, तो तुम्ही जेईई मेन थ्रू ॲडमिशन घेऊ शकता. जेईई मेनचे पर्सेंटाईल जे आहे या engineering admission प्रोसेसमध्ये ऑल इंडिया रँकिंगमध्ये CETच्या वर असतात. ओके, लक्षात ठेवा, 20% सीट्ससाठी, 80% सीटसाठी नाही, 20% सीटसाठी. ज्या ज्या कॉलेजमध्ये AI Kota म्हणजे ऑल इंडिया कोटा 20% आहे, त्या कॉलेजमध्ये जेईई मेनची रँकिंग वर ठेवली जाते CETच्या रँकिंगपेक्षा, पर्सेंटाईलपेक्षा. ओके, ठीक आहे. पुढे मला सर्च करायचं आहे vjti. vjti येतोय का? नाही येत. ठीक आहे, मी सर्च करेन वीरमाता नाही, म्हणजे VJTI मध्ये 100% काय आहे? State quota. Okay, ठीक आहे. अजून मला काय सर्च करायचं आहे? COEP, COEP Pune. मग COEP मध्ये आहे का? लक्षात ठेवा, COEP मध्ये ऑल इंडिया कोटा आहे. मग इथे COEP मध्ये JEE मेनचा इथे पहा ranking, COEP Instrumentation and Control Engineering 1197, Electrical Engineering 1031, Electronics 522, Computer Science and Engineering 117. म्हणजे ऑल इंडिया रँक ज्याचा 117 आलेला आहे त्याने COEP मध्ये JEE main through admission घेतलेला आहे त्या व्यक्तीने. तर कट ऑफ आहे हा, कॅप 1चे कट ऑफ आहे ते. Metallurgy 3706, robotics 369. यावर्षी रोबोटिक्स ब्रांच जे आहे, robotics and artificial intelligence, robotics काढून टाकलेलं आहे आणि artificial intelligence and data science आणलेलं आहे त्याच्याऐवजी. ओके, ठीक आहे. त्यानंतर civil engineering 3016, mechanical engineering जे आहे 1661. ओके, अजून एक शेवटी artificial intelligence and data science, sorry हे COEPचं नाही आहे असं. ओके, COEP नंतर काय हवं आहे? COEP नंतर कोणतं आहे? PICT, Pune institute. Okay, येतंय का? आलं, ठीक आहे. ओके, पहा इथे PICT, PICTचे cut off, PICT electronics and telecommunication 1745, computer engineering 550, artificial intelligence and data science 799, electronics and computer engineering 1120, information technology 850, artificial intelligence and data science 6145. बेटा मी पुढे चेक करतो, पुढे आहे का नाही. ओके, एवढंच. हे झाले इंजिनिअरिंग थ्रू काही टॉप कॉलेजेसचे कट ऑफ. असेच या लिस्टमध्ये इतरही कॉलेजेस आहेत की जिथे JEE मेनचा स्कोर जो आहे तो बरा, म्हणजे असा नॉर्मल असेल तरी चालेल, पण तिथे तुम्हाला CETचा 80-90 पर्सेंटाईलपेक्षा JEE main through admission होऊ शकतं. तर तुम्ही 20% ज्या सीट्स आहेत AI कोटाच्या त्या थ्रू अप्लाय करू शकता जर तुमचा JEE मेनमध्ये असा थोडासा चांगला स्कोर आहे. ठीक आहे, ओके. पहा, मी पुन्हा एकदा या वेबसाईटवर येईन आणि ह्या वेबसाईटमध्ये इथे सीट मॅट्रिक्स दिलेला आहे. मी जरा सीट मॅट्रिक्स चेक करतो आणि ते तुम्हाला थोडंसं सीट मॅट्रिक्स एक्सप्लेन करतो. इथे आता जर यामध्ये मला सर्च करायचं असेल, वेट, ठीक आहे, मी COEP search केलेलं आहे आणि इथे आलेलं आहे. आता इथे पहा, COEPच्या हे SIच्या सीट्स आहेत, हे गेल्या वर्षीच्या आहेत, गेल्या वर्षीच्या आहेत, लक्षात ठेवा. हे MA seat आहे. टोटल सीट्स किती आहेत? 75. त्यापैकी महाराष्ट्रासाठी सीट्स किती आहेत? 60 आणि ऑल इंडियासाठी किती आहेत? 15. म्हणजेच 75, 75 पैकी 60 सीट महाराष्ट्रासाठी आणि 15 सीट्स कशासाठी आहेत? ऑल इंडिया कोटासाठी आहेत. म्हणजे 20% कोटा जो आहे तो ऑल इंडिया आहे. मग असंच वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटसाठी किती पर्सेंट कोटा आहे ते आपल्याला या वर्षीचं सीट मॅट्रिक्स आल्यानंतर कळेल. सीट मॅट्रिक्सवर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे. ओके, तो व्हिडिओ कधी येणार आहे? जेव्हा सीट मॅट्रिक्स या वर्षीचं सीट मॅट्रिक्स येईल. हे कधीच आहे? हे सीट मॅट्रिक्स कधीच आहे? गेल्या वर्षीचं. हे पहा, 2024-25 हे गेल्या वर्षीचं आहे. या वर्षीचं सीट मॅट्रिक्स तुम्हाला हवं असेल तर ते जेव्हा त्या वेबसाईटवर येईल, कोणत्या वेबसाईटवर? इथे या वेबसाईटवर, इथे आपली जी वेबसाईट आहे ही वेबसाईट, वेट, अरे झूम इन होत नाही, ठीक आहे, या वेबसाईटवर, ही जी वेबसाईट आहे त्याच वेबसाईटवर इथे, ओके, ह्या पार्टमध्ये काय येईल की सीट मॅट्रिक्स येईल. जसं गेल्या वर्षीचं मी तुम्हाला वेबसाईट दाखवलेलं आहे तसंच यामध्ये या पार्टमध्ये ते सीट मॅट्रिक्सची लिंक येईल. ती सीट मॅट्रिक्सची लिंक आली तर सीट मॅट्रिक्सनुसार आपल्याला प्रत्येक कॉलेजमध्ये प्रत्येक ब्रांचसाठी किती सीट्स अवेलेबल आहेत, स्टेट कोट्यासाठी, ऑल इंडिया कोटासाठी हे कळेल. ओके, ठीक आहे, मला ही सर्व माहिती द्यायची होती. मी इथे थांबतो. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हे चॅनल, यूट्यूब चॅनल शेअर करा. धन्यवाद.